मी माझ्या ऊसाच्या शेतीसाठी ज्यावेळेस ऊसाला खत वापरण्याची वेळ येत असते त्यावेळेस मी क्रॉपटेक 92424 ह्या खताचा डोस प्रामुख्याने माझ्या शेतीला मी त्या ठिकाणी देत असतो. आणि ज्या ज्यावेळेस माझ्या शेतीच्या उत्पन्नासाठी ज्यावेळेस वाढ होत आहे त्यावेळेस प्रामुख्याने त्या ठिकाणी क्रॉपटेक 92424 असेल, बेनसल्प असेल, 6 बॅग वापरतो त्या ठिकाणी मी एकरी. ज्यावेळेस मी पहिलं वेगळ्या कंपनीचे खत वापरत असताना मला त्या ठिकाणी अतिशय कमसे कम 20 टनाचा त्या ठिकाणी मला रिवर्स उत्पादन भेटायचं. एक माझा स्वतःचा प्लॉट मनाने केला आणि एक Mahadhan खताचा मात्रा आपण त्या ठिकाणी मी प्लॉट निर्माण केला. तर त्याच्यासाठी मी एकरी वापरलेल्या जे खताचे बॅग आहेत ते प्रामुख्याने रेग असेल, म्हणजे बाळ बांधणी असेल किंवा त्या ठिकाणी मुख्य बांधणी असेल, अशा वेळेस मी त्या ठिकाणी खतामध्ये बेनसल्प असेल, क्रॉपटेक 92424 असेल, अशा युरिया असेल, असा मी बेसल डोस त्या ठिकाणी देत असतो. आणि प्रामुख्याने त्या ठिकाणी मी पाचटकुटी देखील करत असतो. त्यामुळे मला कमसे कम त्या ठिकाणी ऊसाचा फुटवा म्हणजे ज्या ठिकाणी आपण कोंबानं म्हटलं तर त्याची संख्या जास्तीत जास्त मला 12, 13, 10 अशा ठिकाणी दिसत असतो. ऊसाची पेऱ्याची जी लांबी आहे ते प्रामुख्याने त्या ठिकाणी जास्त आहे आणि जे पोत आहे ते त्या ठिकाणी भरपूर असं म्हणजे चांगल्या पद्धतीने चालतो. पानाची रुंदी, लांबी, पानाला जी चकाकी क्वालिटी आहे त्या ठिकाणी मला या खताच्या मात्र्यातून माध्यमातून त्या ठिकाणी दिसून आलेलं आहे.